प्रयत्न करणं, कुटुंबियांना त्रास देऊन, बंधू एवढं करून सुद्धा बंधू या निवडणुकीत त्यांना काही यश आलं नाही. पाच वर्ष मीच आता आमदार आहे, आता मंत्री झालेलो आहे, त्यामुळे आता काय त्यांचे नाव काढण्याची गरज नाही, त्यांच्या त्यांना लखला. परंतु या एक हिंदीत शेर आहे, डर मुझे भी लगा फासला देखकर, डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल, तुम्हारा और मेरा हौसला देखकर. तुमच्या आणि मी जिंकणार असं म्हटलं होतं आणि तेच शक्य झालं. आणि कितीही निवडणूक कसल्याही वळणावर गेली तरी जनता काय मला विसरली नाही. ठीक आहे, कमी जास्त मतं पडतील, त्याचा मी कामं तर ताबडतोब मंजूर करणार आहे. बाकी राहिलेली या दोन तीन वर्षामध्ये पूर्ण करून देण्याचं वचन मी या निमित्ताने देतोय. आता दोन्ही हसूर बुद्रुक, धाकटा हसूर बुद्रुक आणि बुद्रुक आणि खुर्द म्हणजे भाऊ, आता प्रश्न म्हटला लोकसंख्या कोणाची जास्त आहे, यांची का त्यांची? म्हणजे थोरला भाऊ तो आहे,
नाही, तो धाकटा भाऊ.
तो धाकटा भाऊ आहे, बुद्रुक तुम्ही आहे.
वानाला आम्ही मोठा आहे.
अच्छा अच्छा. बंधू बहिणींनो, यापूर्वी सुद्धा त्या देवळाला मी पैसे मंजूर केलेले होते, परंतु दोन गावांचं काही भांडण मिटलं नाही म्हणून ते पैसे परत गेले. आता दोन्ही मिळून माझ्याकडे आले, नंतर एकमत झालं. मी लक्ष्मीजवळ प्रार्थना करीन, कसलंही राजकारण यात आणू नका, आपण असं एक देवालय बांधू की राज्यातील लोक या हसूर दोन्ही गावामध्ये कसं मंदिर बांधले बघायला आले पाहिजेत, अशा प्रकारचे एक देखणं मंदिर उभं राहिलं. एक कोटी रुपये आता आम्ही दिलेले आहेत. आता मला दिवसा उजेडी शशिकांत म्हणत होता की जरा साहेब दहा पंधरा मिनिटं वेळान देऊया. मी म्हटलं जरा उजेड आहे, लवकर जाऊ, मला जाता जाता ते मंदिर जरा बघायचं आहे. झालं काय की हसूर खुर्दा उळई गाडी बाजार भांड्याला आणि तिथं हे लावलं होतं बॅरिकेड, आणि आता अंधार पडलाय. आता सुभाषला, अंकुशला, पुरुषोत्तमला, बाबुरावला सांगेन, जानबाला की एकदा मला पुन्हा आणा, ते मंदिर आपण बघू, कुठे पण काम आलंय, मध्ये काहीतरी इकडे आलो तर. कारण आज काय मला ते बघता आलं नाही. मला वाटते काम सुरू झालं का नाही? पण आता अधिक वेळ घेत नाही, कारण स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. मला पुरुषोत्तम तू सांगितलं तू ना, शाकाहारी आहे ना, तर ते सांगितलं मला शाकाहारी जेवण आहे. त्यामुळं मी काय म्हणतो की आठ वाजले की जरा महिला नवऱ्याच्या जेवणाच्या अडचणीमुळं, कुणाच्या घरातल्या अडचणीमुळे उठतात आणि चुळबुळ करतात. नाही म्हणा साहेब जेवणच केलं त्यामुळे चुळबुळ होणार नाही. मी म्हणतो की आठ साडेआठ पर्यंत आपण संपवू. त्याला शेवटी नवरा त्यांचा वाट बघत असतोय, तुला काय माहितीये काय काय करतात ते, वेळानं वाढलं की काय होतंय काय ते बिचाऱ्यांची त्यालाच माहिती आहे.
त्याला मुलगी मुलगी बघितली आहे मी त्याला.
हा ते लग्न करायचं अजून? हा, आवडत आहे. ठीक आहे, तुझं लग्न लवकर होते नाही ना, त्याच्या लग्नाला मोकळा झाला तुझं झालं ना. बंधू विनोदाचा भाग सोडूया आपण. परंतु या लक्ष्मी देवालयामध्ये दोन्ही हसूर खुर्द आणि हसूर बुद्रुकच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी एकी केलेली आहे. अशीच एकी टिकवा, दृष्टी लावू देऊ नका आणि एक झकास मंदिर लक्ष्मीचं आपण तयार करूया. या निवडणुकीचा आता उल्लेख मगाशी शशिकांत खोतांनी केला. आता विरोधकाचं नाव घेऊन किंवा त्यांना हे करून आता काही गरज नाही की पाच वर्ष आता ते पडलेले आहेत, पराभूत झालेले आहेत. पाच वर्ष मीच आता आमदार आहे, आता मंत्री झालेलो आहे, त्यामुळे आता काय त्यांचे नाव काढण्याची गरज नाही, त्यांच्या त्यांना लखलाप. परंतु या निवडणुकीत ज्या पद्धतीने लढवली, ज्याचा उल्लेख शशिकांत खोतांनी केला, ते मात्र सत्य आहे की विरोधकांना बदनाम करून, आपल्या विरोधकांच्या कार्यकर्त्यांना बदनाम करून, बंधूंनो ईडी साठी तुरुंगात घालण्याचा प्रयत्न करणं, कुटुंबियांना त्रास देऊन, बंधू एवढं करून सुद्धा बंधू या निवडणुकीत त्यांना काही यश आलं नाही. मी अनेक वेळा म्हणालो, ही पहिली निवडणूक मी बघितली की सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना लाख लाख दोन दोन लाख रुपये दिले जात आहेत आणि मतदार बी किती बघा दोन्हीकडे घेतात, देतात कुणाला कुणाला माहिती आहे. पण मला विश्वास होता, जोपर्यंत माझ्या माता भगिनी आहेत, जोपर्यंत गरीब माणसं आहेत ज्यांची आपण सेवा केलेली आहे, पंचवीस तीस वर्ष अव्याहतपणाने सकाळी साडेपाच सहाला उठून बसणं, हजारो लोकांच्या समस्या त्याच्या ऐकायच्या, त्यांच्या मिटवायच्या, त्यांना हसत घालवायचं, म्हणजे सातत्यानं तळमळ असावी लागते, फक्त नाटक करून चालत नाही. ही तळमळ होती. गोरगरीब माणसाचं जीवनामध्ये परिवर्तन व्हावं ही तळमळ होती. सामान्य माणसाची चूल चांगली पेटावी ही पहिल्या मनापासून झालेली आशा होती. आणि बंधू या सगळ्याचा परिणाम आणि विशेषतः ज्या रुग्णांचा जो आम्ही ऑपरेशन करून आणली, जी बरी झाली, त्यांचा आशीर्वाद या निवडणुकीत राहणार आणि मी जिंकणार असं म्हटलं होतं आणि तेच शक्य झालं. आणि कितीही निवडणूक कसल्याही वळणावर गेली तरी जनता काय मला विसरली नाही. ठीक आहे, कमी जास्त मतं पडतील, त्याचा मी विचारच करत नाही. बंधूंनो, एक हिंदीत शेर आहे, डर मुझे भी लगा फासला देखकर, डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ब खुद मेरे नजदीक आती गई खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल, तुम्हारा और मेरा हौसला देखकर. तुमचा आणि माझा उत्साह बघून मला वाटतं हा सगळा रस्ता आपण पार केला, आज यशस्वी झालो. आणि यशस्वी झाल्याबद्दल आपण सगळ्या हसूरकरांनी माझा जो सत्कार केला, परवा हसूर खुर्दला सत्कार झाला, आज हसूर बुद्रुकला, आता बोळावेडला झाल्या, बोळावे तेवढं राहिले, डोंगरावरचं ठाणेवाडी ते एकाच दिवशी करू लवकरात लवकर. पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी ग्रामपंचायतीने मला दिली. एक अतिशय उन- सुंदर इमारत आपण इथं उभी केली. एक गावाच्या वैभवात भर घालणारी इमारत आज उभी राहिली. पिण्याच्या पाण्याची योजना झाली. आपल्या असंख्य गावातली कामं झाली आणि असंख्य कामं करण्याचं वचन देऊन मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर दोन सत्कार राहिलेले आहेत, ते आपण करायचे आहेत. श्रीमती चंदाराणी पाटील यांचा सत्कार साहेब आपण करायचा आहे. त्याचबरोबर या गावचे ग्रामसेवक.